जय चालू आहे आपलं नाही, पण सत्य भाषण होत नाही. सत्य भाषण सदा करावे, खोटे भाषण बोलू नये. पूर्वज नरकी जाशील बाळा, खोटी साक्ष देऊ नये, असं बाजीराव महाराजांनी सांगितलं. अनेक संत लोक येत आहे आपल्या गावी, सांगत आहे. आज काळ इतका बिकट आलेला आहे मित्र हो, अनेक ठिकाणी आपली प्रताडणा होत आहे साधू संतांच्या स्वरूपामध्ये. आता खरे संत काही राहिले नाही, फार थोडे खरे संत आहेत. ज्ञानेश्वर महाराज होऊन गेले, तुकडोजी महाराज होऊन गेले, बाजीराव महाराज होऊन गेले. या संतांनी जो संदेश दिला हा सत्याचा संदेश होता. तो सत्याचा संदेश जर आम्ही आमच्या जीवनामध्ये बाळगला तर आमच्या जीवनात सुख प्राप्त होते. आपल्या प्रत्येकांचा उद्देश आहे की आपल्या जीवनात सुख प्राप्त झाली पाहिजे, आपलं कुटुंब चांगलं राहिलं पाहिजे. पण कुटुंबामध्ये चांगलं जगण्यासाठी स्त्री ही महत्त्वाचा पाया आहे मित्र. स्त्रीनी चांगलं राहिलं पाहिजे, स्त्रीने आपल्या मुलावर चांगले संस्कार दिले पाहिजे, कारण स्त्रीच्या ठिकाणीच आपल्या कुटुंबाची जबाबदारी आहे. एक स्त्री ही विश्व हलवू शकते, एवढं सामर्थ्य स्त्रीमध्ये आहे. म्हणून पुरुष जरी कुठेही गेला तरी स्त्रीने मात्र आपलं घर सांभाळण्यात इतकी चतुरताही ठेवली पाहिजे, कारण स्त्री ही विश्वाची घटक आहे. तिच्यापासून सर्व सूत्र हालते म्हणतात राष्ट्रसंत. म्हणून त्या स्त्रीने आचारशुद्ध जीवन जगलं पाहिजे, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. व्यसन करू नका, हाच बाजीराव महाराजांच्या सप्त्यातला संदेश आहे. इतका मोठा आपण खर्च करतो, दोन तीन लाख रुपये खर्च होते सप्त्यामध्ये. माणसातला माणूस घडला पाहिजे मित्र, नाही? आता ही जी मंडळी आहे, चाळीस पन्नास मंडळी आहे, अनेक गावची आहे, परंतु एकोप्याने वागतात, एवढ्या थंडीमध्ये आहे. ते कशासाठी आहे? संतांचं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आहे मित्र. म्हणून जीवन जगत असताना, आपण आपल्या कुटुंबामध्ये असताना प्रेमाने जीवन जगा, शेजाऱ्या पाजाऱ्यावर प्रेम करा, गावागावामध्ये चांगलं राहा, कुटुंबाची जबाबदारी घ्या. आई म्हणून आपलं आईचं कर्तव्य पाळा, पुरुषांनी आपला वडील म्हणून वडिलाचं कर्तव्य पाळा, मुलाबाळांनी सुद्धा आपली आई वडील आहे तर त्या आपल्या आई वडिलासोबत कसं जीवन जगलं पाहिजे हा आदर्श संतांनी सांगून दिला. इतिहासामध्ये अनेक पुरुष झाले, त्या सर्व पुरुषांनी हेच सांगितलं आणि आज सुद्धा तोच मार्ग अनेक ठिकाणी चालू आहे. हा आपण संत संघाच्या साहित्यामध्ये राहून घेतला पाहिजे, तरच आपल्या जीवनाचा उद्धार होईल मित्र हो, अन्यथा कुठेही जागा नाही. धार्मिक क्षेत्र सोडता, सत्संग सोडता माणूस बनवण्याचा कारखाना कुठेही नाही. माणूस बनवण्याचा कारखाना फक्त आध्यात्मिक क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोक या, अधिक अधिक संख्येने गाव चांगलं करा, स्वच्छ ठेवा, घरदार स्वच्छ ठेवा आणि त्यापेक्षाही आपलं मन स्वच्छ ठेवा. हा संदेश या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि माझ्या वाणीला विराम देतो. श्री गुरुदेव की.